मागील काही दिवसांपासून Junnar तालुक्यात मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे मिरची पिकावर रोगांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. त्यामुळे मिरचीच्या उत्पन्नात घट झालेली आहे. त्याचा शेतकऱ्यांना देखील मोठा आर्थिक फटका बसला आहे. आणि या शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
गेली काही दिवसापासून पडणाऱ्या सततच्या रिमझिम पावसामुळे मिरची पिकाला मोठा फटका बसला असून मी सध्या Junnar तालुक्याच्या डिंगोरे परिसरात आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने आपल्या शेतात मिरचीची लागवड केली होती. सध्या मिरचीचं पीक बहरात आहे, मात्र सतत पडणाऱ्या रिमझिम स्वरूपाच्या पावसामुळे मिरचीवरती सध्या करपा आणि माव्यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत. काका, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
सध्या परिस्थिती आहे रिमझिम पडणाऱ्या पावसामुळे मिरची पिकावरती खैऱ्या आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे, मावा तुडतुडे याच्यामुळं, आणि एक महिना टोटल बाजार पडलेले आहेत आणि 15 ते 16 रुपयेच हे मार्केट मिळालेलं आहे. मिरचीलाही पण एकंदरीत 60 ते 70 हजार रुपये एकरी खर्च झालेला आहे. आतापर्यंत भांडवल हे 50 ते 60 हजार रुपयेपर्यंत मिळालेले आहे मिरचीचं, पण बाजारभाव एक महिन्यापासून पडलेले आहेत. फवारणीचा खर्च वाढला, रोग जास्त आणि पाऊस सतत एक महिना पूर्ण पाऊस पडत राहिल्यामुळं मिरची पीक हे खराब झालं आणि फवारणी करून सुद्धा ते औषधं लागू पडत नाहीत.
मिरचीवरती रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय, तर दुसरीकडे मिरचीचा बाजारभाव सुद्धा ढासळल्याने शेतकऱ्यांना याचा मोठा फटका सहन करावा लागतोय. Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.
Zee 24 taas.